नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G MARATHI NEWS, बातमी म्हणजे पारदर्शकता. काल परभणी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या शिल्पाचं विटंबना करण्यात आली, मनोरुग्णाने या विटंबना केलेली आहे. सर्व भारतभर याचा निषेध केलेला आहे. या ठिकाणी देखील बार्शी बार्शी तहसील कार्यालयावरती बार्शीकरांनी विटंबनाच्या निषेधार्थ या ठिकाणी सर्व आंबेडकर या ठिकाणी जमलेले आहेत. काय सांगताय सर, आज आपण या ठिकाणी विटंबनाच्या निषेधार्थ या ठिकाणी जमलेलो आहोत, काय सांगताय?
जय भीम, जय भारत. अ, सर्वप्रथम जे काल अ, परभणी येथे अ, जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे त्याच्या शेजारी भारतीय संविधानाची एक प्रतिकृती आहे. त्या प्रतिकृतीची विटंबना एका असं म्हणलं जातं की ते माते पिरू आहे, पण ते माते पिरू नसून तो त्यांनी जाणून बुजून केलेलं कृत्य आहे. तर त्याच्या निषेधार्थ त्या व्यक्तीला कठोरात कठोर कारवाई होण्यासाठी व ज्यांनी हे करायला लावलं असेल त्याची सखोल चौकशी करण्यात येऊन त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा यासाठी आम्ही आज इथे सगळे जमलेलो आहेत व त्या घटनेचा आम्ही आज निषेध केलेला आहे.
सर्व राजकीय पक्षांनी सर्वांनी सांगितलेलं आहे की शांततेत ह्या प्रकरणाला आपण हँडल करूया, सीआयडी चौकशी असेल किंवा त्याचा सखोल चौकशी करून आपण त्या मनोरुग्ण असू देत किंवा तुम्ही म्हणल्यासारखं कोणी केलंय त्याला कठोर कारवाई करता येईल, शांततेचं आवाहन केलेलं आहे, काय सांगता येईल?
डॉक्टर बाबासाहेबांचा अनुयायी हा शांततेत शांततेतच काम करणार असतो, कारण संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे. संविधानाची पायमल्ली आंबेडकरी समाज कधीच करणार नाही ना, आधीही कधी केलेली नाही. तर बार्शी तालुक्यात आम्ही शांततेनेच आज आंदोलन केलेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात सुद्धा आम्ही शांततेचं आंदोलन केलं होतं. कालचा सुद्धा जे परभणीत ज्या आंदोलनाला गाडो गालबोट लागले त्याच्यात सुद्धा आंदोलन शांततेतच चालू होतं, परंतु तिथं काही प्रशासनाने मुद्दाम जाणून बुजून समाजावर कुणाच्या सांगण्यावरून असोल, कुठल्या राजकीय व्यक्तींच्या सांगण्यावरून असोल, जाणून बुजून समाजावर आया बहिणींवर अन्याय अत्याचार केलेले काम केलेलं आहे. तर आम्ही प्रशासनाला सुद्धा या ठिकाणी जाहीर निषेध करतो.
पाहिलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहिलं आणि लोकशाहीच्या पाया मजबूत करण्यासाठी संविधान लिहिलेलं आहे आणि याच उधर्तीवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे अनुयायी चालत आहेत असं सांगण्यात आलं आहे. परंतु अशी विटंबना चांगली नाही आणि करू नये असं या ठिकाणी आवाहन करण्यात आलं नाही. ज्यांनी कोणी केली त्याची सीआयडी चौकशी होईल किंवा त्यांना कठोरात कठोर कारवाई केली हे देखील या ठिकाणी आश्वासन शासनाने दिलेलं आहे. परंतु शांततेचं आवाहन केलेलं आहे. शांततेत यांनी आंदोलन देखील आज बार्शीमध्ये केलेलं आहे. कोणत्या प्रकारचं कुठेही गालबोट या ठिकाणी लागलेलं नाही आणि सर्वांना शांततेचं आवाहन करताना असं सांगण्यात येत आहे की प्रशासनाही कुठेतरी यांना सहानुभूती द्यावी आणि प्रशासनाकडून कुठेतरी यांच्याकडे अन्याय होऊ नये हे देखील या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. कॅमेरामॅन स्वामी गणेश शिंदे, G Marathi news, Barshi.